श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, मी आज आपल्याला कुलदेवीची सेवा कशी करावी याबद्दल माहिती देत आहे. प्रत्येकांनी आपल्या आपल्या कुलदेवतेची पूजा ही नेहमी केलीच पाहिजे. तसेच आपल्या कुलदेवतेचे रोज स्मरण केले पाहिजे आणि कुलदेवतेची पूजा ही केल्यास आपल्याला फायदे मिळतात. तसेच तुमच्या अडचणी, तुमची संकटे, दुःख हे दूर होण्यास मदत मिळते. आपल्या कुलदेवतेची पूजा कशी करावी, तसेच तुम्ही तुमच्या कुलदेवतेची पूजा केल्यास त्या पूजेचे कोणकोणते फायदे मिळतात हे मी तुम्हाला खालीलप्रमाणे सांगत आहे. कुलदेवतेची पूजा कशी करावी? कुलदेवता म्हणजे प्रत्येकाच्या कुळाची देवता. प्रत्येकानेच आपल्या कुलदेवतेची उपासना करावी. कुलदेवतेची उपासना केल्यास आध्यात्मिक शक्ती प्रसन्न होते. प्रत्येकाची कुलदेवता ही वेगवेगळी असते. ज्याची कुलदेवता स्त्री असते तेव्हा कुलदेवी असे म्हणले जाते आणि जेव्हा पुरुष हा कुलदेवता असतो तेव्हा कुलदेव असे म्हणतात. कुलदेवाची पूजा ही नेहमी करावी, कारण कुलदेवता ही आपले नेहमी रक्षण करत असते. आपल्या घरातील सगळं व्यवस्थित असावं आणि आपल्या घरातील सगळे नेहमी आनंदी आणि सुखी असावे असे वाटत असेल तर आपल्या कुलदेवतेची नेहमी आराधना स्मरण करावे. तसेच आपल्या घरातील मुलांचे शिक्षण, सतत आजारपण असणे, अनेक प्रकारची संकटे येणे आणि मुलांची लग्न न होणे यासारख्या अडचणी जेव्हा निर्माण होतात तेव्हा यामागे आपला कुलाचार नीट न झाल्यामुळे या अडचणी निर्माण होत असतात. तसेच आपण आपला कुलधर्म नीट पाळला नसेल तरी अशा प्रकारच्या अडचणी निर्माण होत असतात. मित्रांनो, आपली कुलदेवता ही आपल्या घराचा मुख्य भाग असतो. कुलदेवता ही आपल्या घराची आई असते, त्यामुळे कुलदेवतेची उपासना ही करावी आणि उपासना करताना कोणकोणत्या गोष्टी पाळाव्यात ते मी आज तुम्हाला सांगणार आहे.
पहिले म्हणजे आपल्या कुलदेवतेचा फोटो किंवा टाक यापैकी एक तर आपल्या घरात नक्की असावे. तसेच जर पूर्वीपासून असलेले टाक असतील तर खूपच छान, पण जर टाक नसतील तर एक फोटो तरी नक्की असावा आणि त्या फोटोची पूजा ही रोज करावी. दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या कुलदेवतेचा मंत्र जप हा दररोज केला पाहिजेच. तो जप हा एक माळ तरी केला पाहिजे. तसेच ज्यांना आपली कुलदेवता कोणती आहे हे जर तुम्हाला माहीतच नसेल तर तुम्ही श्री कुलदेवताय नमः असा जप हा नियमित करावा. तिसरी गोष्ट म्हणजे आपल्या कुलदेवतेचा जो वार आहे त्या दिवशी उपवास हा नक्की करावा, त्यामुळे खूप फायदा होतो. तसेच तुम्हाला जर तुमच्या कुलदेवतेचा वार कोणता आहे हे माहीतच नसेल तर तुम्ही मंगळवार करावा, कारण आपल्याला सगळ्यांनाच माहीत आहे मंगळवार हा देवीचा वार आहे. शेवटी गोष्ट शेवटची गोष्ट ही आहे की वर्षातून एकदा तरी घरातील सगळ्यांनी मिळून आपल्या कुलदेवतेला नक्की जावे आणि कुलदेवीचे दर्शन घ्यावे आणि महिलांनी देवीची ओटीही नक्की भरावी. तुम्ही वरती सांगितल्याप्रमाणे सगळ्या गोष्टी अगदी व्यवस्थित पाळल्या तर तुमच्या कुलदेवता ही प्रसन्न होते. श्री स्वामी समर्थ.